कोगनोळीच्या प्रशांत सुतारला गोल्ड मेडल, सर्वत्र अभिनंदन. कोगनोळी येथील सुळकूड रोडवरील रहिवासी रमेश सुतार यांचा मुलगा प्रशांत याने महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या शिल्पकला स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावले आहे. प्रशांतचे पंचक्रोशीतून कौतुक व अभिनंदन होत आहे. कला संचालनालय, महाराष्ट्र राज्य, त्रेसष्टवे महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन, मुंबई यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेत प्रशांत सुतारने सहभाग दर्शवला. त्याने तयार केलेल्या मूर्तीस गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. प्रशांतचे वडील रमेश सुतार काम करतात, तर आई घर काम व इतर कामे करून आपल्या घराचा उदरनिर्वाह चालत आहेत. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्द व चिकाटीच्या जोरावर प्रशांतचे शिक्षण सुरू असून सध्या तो भारतीय विद्यापीठ, पुणे येथे शिकत आहे. प्रशांतला मिळालेल्या गोल्ड मेडलमुळे गावाचा नावलौकिक झाला असून त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.